एक काळ होता जेव्हा मराठा समाजाला आरक्षण हा फक्त राजकीय घोषणा म्हणून ऐकू यायचा. सभा, मेळावे, पोस्टरबाजी आणि घोषणा, पण ठोस निर्णय मात्र नाही. पण गेल्या 2 वर्षांमध्ये या समाजाने असा आवाज उठवला की संपूर्ण राज्य सरकार हादरून गेलं. त्या आवाजाचं नाव होतं manoj jarange patil. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचे. जालना जिल्ह्यातील अंतरवली सराटी हे एक छोटं गाव. इथेच उभा राहिला एक सामान्य शेतकरी, ज्याने आपल्या जिद्दीच्या जोरावर मराठा आरक्षणाचा विषय पुन्हा केंद्रस्थानी आणला. जरांगे पाटलांनी केवळ आंदोलन केलं नाही, तर आमरण उपोषण करत सरकारला निर्णय घेण्यास भाग पाडलं. हजारो तरुण, महिला, वृद्ध त्यांच्यासोबत रस्त्यावर उतरले. आम्हाला हक्क हवे, भीक नको, ही त्यांची गर्जना होती. सरकारने आश्वासन दिलं, पण न्याय मात्र अजूनही न्यायालयाच्या दरवाजांमध्ये अडकलेला होता. आणि मग आली एक मोठी बातमी, जी न्यायाच्या दिशेने एक निर्णायक पाऊल ठरली. 9 मे 2025 रोजी सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश बी. आर. गवई यांनी पदभार स्वीकारत पहिला निर्णय मराठा आरक्षणावर दिला. हा केवळ एक न्याय निर्णय नव्हता, तर संपूर्ण मराठा समाजाच्या आशेचा किरण होता. सरन्यायाधीश गवई यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना नवीन खंडपीठ स्थापना करून जलद निर्णय घेण्याचे आदेश दिले. पण हे सगळं इतकं सोपं नव्हतं. गेल्या 5 महिन्यांपासून मराठा आरक्षणावरील याचिकावर कोणतीही सुनावणी झाली नव्हती. जानेवारी 2025 मध्ये मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय यांची बदली दिल्लीत झाल्यानंतर खंडपीठच अस्तित्वात राहिलं नव्हतं. त्यामुळे मराठा आरक्षणासंदर्भातील याचिकांची सुनावणी थांबली होती. याच दरम्यान याचिकाकर्त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचे लक्ष वेधलं की शैक्षणिक प्रवेशाची वेळ जवळ आली आहे आणि निर्णयाचा विलंब होतोय. 2024 साली महाराष्ट्र सरकारने 10% आरक्षण देणारा SEBC कायदा लागू केला. शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी हा कायदा आणण्यात आला. परंतु या कायद्याला काही याचिकाकर्त्यांनी आव्हान दिलं आणि हे प्रकरण न्यायालयात पोहोचलं. याचिकांवर 14 ऑक्टोबर 2024 रोजी युक्तिवाद पूर्ण झाला, पण न्यायाधीश बदलांमुळे निकाल लागलाच नाही. आता मात्र परिस्थिती वेगळी आहे. सरन्यायाधीश गवई आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या उपस्थितीत झालेल्या सुनावणीत सुप्रीम कोर्टाने स्पष्ट आदेश दिले आहेत. नवीन खंडपीठ त्वरित स्थापन करा आणि जलद निर्णय द्या. विशेषतः SEBC, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय या प्रवर्गात वैद्यकीय प्रवेशासाठी मराठा विद्यार्थ्यांना मिळालेल्या आरक्षणावर असलेल्या याचिकांवरही तातडीने सुनावणी घेण्याचे निर्देश आहेत. हा निर्णय केवळ कायदेशीर प्रक्रियेचा भाग नाही, तर तो एक सामाजिक न्यायाचा विजय आहे. कारण आरक्षण म्हणजे फक्त सरकारी जागा नव्हे, तर एका समाजाच्या संधी समानतेचा लढा आहे. अनेक मराठा विद्यार्थ्यांसाठी ही संधी जीवन बदलणारी ठरू शकते, जे वर्षानुवर्षे फक्त गुणांवरच स्पर्धा करत आले आहेत. आज मराठा समाजाच्या लढ्याला न्याय मिळण्याची वाट दिसू लागली आहे. सुप्रीम कोर्टाने उचललेलं हे पाऊल केवळ कायदाच नव्हे, तर भावनांचाही प्रतिबिंब आहे.
आणि यामध्ये manoj jarange पाटलांसारख्या कार्यकर्त्यांचा, हजारो आंदोलनकर्त्यांचा आणि न्यायाच्या प्रतीक्षेत असलेल्या तरुणांचा वाटा आहे. पण एक गोष्ट मात्र स्पष्ट झाली आहे, जेव्हा जनतेचा आवाज प्रामाणिक असतो तेव्हा तो सर्वोच्च न्यायालयाचं दारही उघडतो. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत रहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचे. आणि आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.